हरिओम. नववर्षाच्या शुभेच्छा. हे वाक्य तुम्ही हजारो वेळा ऐकले असेल आणि शेकडो वेळा तुम्ही स्वतः ते उच्चारले असेल. नववर्ष शुभेच्छा, नववर्ष शुभेच्छा. वास्तविक कोणतेच वर्ष नवीन असत नाही. वर्ष म्हणजे तरी काय? ते काळाच्या अखंड प्रवाहाचे एक मोजमाप आहे. आपणच आपल्याला सोयीस्कर व्हावे म्हणून त्याची निर्मिती केली आहे. काळ एकच आहे आणि भूत, वर्तमान आणि भविष्य असे त्याचे वर्गीकरण आपणच केलेले आहे. काळ ही एक संकल्पना आहे. आपण आपल्या सोयीसाठी त्याचे दिवस, आठवडे, महिने, वर्ष, शतके, सहस्रके असे विभाजन केले आहे. पहिले शतक, दुसरे शतक असो वा विसावे एकविसावे शतक असो, काळ नेहमी एकच असतो. पण जे काळाच्या प्रवाहात वाहणारे आणि आपल्याकडे येणारे आहे ते सतत परिवर्तनशील आहे. सध्या भारतात गंगामातेला स्वच्छ व शुद्ध करण्यासाठी खूप पैसा व प्रयत्न खर्ची घातले जात आहेत. नदी अशुद्ध नाही, परंतु तिच्या हजारो मैलांच्या प्रवाहाच्या दोन्ही किनाऱ्यांवर राहणारे तुमच्या माझ्यासारखे लोक तिच्यात कचरा, घाण टाकतात व तिला अशुद्ध करतात. गंगेला स्वच्छ शुद्ध करण्यासाठी तुम्हाला मला काहीच करण्याची आवश्यकता नाही. फक्त तिला दूषित करण्याचे काम आपण थांबवले पाहिजे. हिमालयाच्या बर्फाळ शिखरांवरून तिच्या पात्रातून वाहणारी ताजी जलराशी दूषित वस्तूला बाहेर ढकलून देईल आणि नदी पुनश्च शुद्ध व पवित्र होईल.
तुमचे नूतनीकरण करा. त्याचप्रमाणे काळही नित्यशुद्ध, नित्यनूतन असतो, तो कधीच जुना होत नाही. कालगणनेत फक्त वर्षाचा एकोणीसशे ब्याण्णवचा एकोणीसशे त्र्याण्णव असा बदल करणे पुरेसे नाही. तुमच्यात आणि माझ्यात बदल झाला पाहिजे. लालसा, लोभ, क्रोध अशा निकृष्ट भावनांनी आपण काळाला विषाक्त करणे थांबवले पाहिजे. त्याला दूषित करणारे आपणच आहोत आणि तरीही आपण काळच वाईट आहे अशी गर्जना करतो. काळ कधीच वाईट नसतो. काळ नेहमी चांगलाच असतो. अलीकडे असे म्हणण्या म्हण म्हणण्याची प्रभा प्रथा पडली आहे. आता हा असा कसा काळ आला आहे कोणास ठाऊक. दुःखमय काळ आहे. जगात सगळीकडे युद्धे, घातपात, जीवहानी सुरू आहे. या वाक्यांचे नीट परीक्षण करा. ही दुष्कृत्ये कोणी केली आहेत ते आपल्याच मनाला विचारा. याचा दोष कोणाला द्यावयाचा? काळाला? काळाने कधी कोणाला मारले आहे का? काळाने असे कृत्य कधीच केले नाही. तुम्ही आणि मी आपल्या द्वेष, हेवे दावे, लोभ, इच्छा आणि लालसा अशा मिथ्या मूल्यांना बळी पडून बाह्य जगात कार्य करीत असतो. अशा भावनांतून केलेल्या कर्मांची गुणवत्ता हीच आपण काळाला चिटकवत असतो आणि त्याला घडवत असतो किंवा बिघडवत असतो. गंगामातेला तिच्यात केरकचरा टाकून तिला अशुद्ध, दूषित करण्यासारखेच हे आहे. म्हणूनच नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणे ही सदिच्छा म्हणजे खरे तर येणाऱ्या वर्षात वर्ष बदलून नव्हे तर स्वतःच बदलून प्रत्येकाने अधिक आनंद शोधून काढणे हे आहे. वर्ष बदलता येत नाही. हा परिवर्तनाचा काळ असतो. म्हणून कित्येक लोक नवीन वर्षासाठी संकल्प करतात. वर्षानुवर्षापासून ते तसेच करतात. मी सकाळी लवकर उठेन, मी नियमितपणे ध्यान करेन, प्रत्येक दिवशी गीता वाचीन. हे नियम तीन दिवससुद्धा पाळले जात नाहीत.
बदलासाठी धैर्य. बदलासाठी लागणाऱ्या धैर्याचा जर अभाव असेल तर प्रगती होणे शक्य नाही. बुद्धांनी बुद्ध झाल्यावर खऱ्या अर्थाने नववर्ष अभिनंदनाचा अनुभव घेतला. एक दिवस त्यांनी निश्चय केला की त्यांना जीवनाकडून काहीतरी वेगळे मिळवायचे आहे. आणि एकदा निश्चय केल्यावर त्यांनी सातत्याने त्या दिशेने प्रयत्न केले. याच पद्धतीने सिद्धार्थातून श्री बुद्धांचे उन्नयन झाले. दोन समाजातील किंवा दोन देशांतील संबंधही सुधारू शकतात, पण त्यासाठी त्यांनी तसा निश्चय केला पाहिजे व त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. जरी बरेच राजनीतिज्ञ बदलांविषयी वल्गना करीत असले तरी त्यांना तो खऱ्या अर्थी अभिप्रेत नसतो. आवश्यकता आहे ती दृष्टिकोनातील बदलाची. बदलासाठी आवश्यक असणाऱ्या या धैर्याची आध्यात्मिक शिष्याला नितांत आवश्यकता असते. एखादी व्यक्ती आध्यात्मिकतेचे प्रदर्शन करीत असेलही आणि आपण बदलले असल्याचे ढोंग करीत वावरत असेलही, पण प्रत्यक्षात बदल झाल्याखेरीज त्याला त्याचे लाभ मिळणार नाहीत. लोक तक्रारी करतात, स्वामीजी, मी आपल्या आश्रमात चार वर्षांपासून आहे. मी साफसफाईची कामे केली, स्वयंपाकाचे काम केले आणि आपली वस्त्रेही धुतली, पण स्वामीजी, बदल काहीच झाला नाही. तुमच्यासाठी आश्रम बदलेल असे अभिवचन आम्ही तुम्हाला कधीच दिले नव्हते. आश्रमात बदल होणार नाही, गुरूंमध्ये बदल होणार नाही. बदलायचे आहे ते तुम्हाला. निश्चितपणे तुम्ही गुरूंची, समविचाराच्या व्यक्ती भेटतील त्यांची, आश्रमाच्या शांत वातावरणाची मदत घेऊ शकता. अशा व्यक्तींच्या सानिध्यात राहिल्याने तुम्हाला स्वैराचार करावा असे वाटणार नाही. जवळच असला तरी तुम्ही नाईट क्लबमध्ये जाणार नाही. अशा प्रकारचा स्वैराचार तुम्ही थांबवता आणि तुमच्यामध्ये बडव बदल घडवून आणता. बदल तीन स्तरांवर.
प्राचीन काळच्या ऋषींनी विश्लेषण केले व ते अशा निर्णयाप्रत आले की मनोभावात बदल म्हणजे मूड ऑफ the mind बदल घ केल्यानेच चांगला बदल घडवून आणता येतो. मनोभाव जर बदलला तर व्यक्तीच्या जीवनपद्धतीत, वस्तूंबद्दलच्या दृष्टिकोनात, आचरणात आणि विचारांच्या गुणवत्तेत आपोआप बदल घडून येतो. हा बदल तीन स्तरांवर करावा लागतो. विचारांची गुणवत्ता, विचारांचे प्रमाण आणि विचारांची दिशा. आणि मन म्हणजे काय तर विचारांचा प्रवाह. एकदा विचार बदलले की आपण विश्वासपूर्वक म्हणू शकतो की मन बदलले आहे. भक्ती, कर्म आणि ज्ञान हे तीन मार्ग वर उल्लेखलेले तीन प्रकारचे बदल घडवून आणण्यासाठी निर्देशित केले आहेत. ईश्वर भक्तीमुळे विचारांची गुणवत्ता बदलेल. कर्मयोगामुळे कर्मयोगाने विचारांच्या प्रमाणात घट होते, म्हणजे भविष्याबद्दल अस्वस्थ करणारे विचार व आपल्या कर्मांच्या फळाविषयी चिंता इत्यादी कमी होतात. आणि शेवटी विचारांची दिशा. सर्वसाधारणपणे माणसाचे विचार बाह्य जगताविषयी असतात, परंतु ज्ञानमार्गाद्वारे विचारांची दिशा आपल्या सर्वांमध्ये विद्यमान असलेल्या चैतन्य स्रोताच्या शोधाकडे वळवण्याचा प्रयत्न केला जातो. जेव्हा या तिन्ही मार्गांचे अवलंबन एकदम केले जाते तेव्हा मनावर स्वामित्व मिळवण्याचा वेग तीन पटीने वाढतो. तुम्ही बदला, जग बदलेल. जेव्हा मन बदलते तेव्हा तुम्ही बदलता आणि जेव्हा तुम्ही बदलता तेव्हा वर्ष नूतन होते. त्यासाठी तुम्हाला एक जानेवारीची वाट बघत राहण्याची आवश्यकता नाही. ज्या दिवशी तुमच्या दृष्टिकोनात परिवर्तन घडून येते तो तुमचा नववर्ष दिन असतो. तुम्हीच तुमच्या जीवनाचे स्वामी आहात.
नूतन वर्षाभिनंदन या पुनरुच्चारणाने किंवा नववर्षाच्या शुभेच्छापत्रांनी तसे कोण कोणाच्याही बाबतीत घडून येत नाही. विचार करा, शुभेच्छापत्र पाठवण्यामागचा हेतू आत्मसंयमन, नियमितता, वैचारिक शुद्धता इत्यादीद्वारे आपले मित्र किंवा आप्तेष्ट जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतील हाच असला पाहिजे. त्यामुळे विच व्यक्तीमध्ये परिवर्तन होते आणि जेव्हा व्यक्तीमध्ये परिवर्तन होते तेव्हा बाहेरचे जगही बदलल्याचे दिसून येते. नवीन काळ, नवीन विचारांची निर्मिती होते. हीच नववर्षाची पहाट. हा एक प्रकारे अध्यात्माचा विश्वरचनेचा कार्यक्रम आहे. मी चांगले होऊन काय होणार? माझा पती वाईट आहे, माझे श्वशूर वाईट आहेत, सासू दुष्ट आहे, असे म्हणून कोणीही हा कृपाप्रसाद दूर ढकलू नये वा त्यास डावलू नये. दुसऱ्यांची चिंता करू नका. या जगात तुम्ही दुसऱ्यांसाठी आलेले नाहीत. स्वतःकडे लक्ष देणे हे तुमचे काम आहे. तुम्ही बदला, मग बघा तुमच्या अवतीभोवतीसुद्धा तुमच्यातील बदलाचे पडसाद उमटतात की नाही. जग बदलते. तुमचे स्वतःचे कौटुंबिक जीवन, आर्थिक जीवन, आनंद आणि यश सर्व काही बदलते. हे सर्व घडून येते ते फक्त तुमच्यातील परिवर्तनामुळे. लोक म्हणत राहतात, स्वामीजी मी बदलू शकत नाही, मी कसा बदलू शकतो, जगच बदलू देत. अशा प्रकारे तुम्ही कितीतरी शतके आणि सहस्रके वाट बघत आहात. क्रांती होण्याची वाट पाहत युगानुयुगे लोटली. अधिक प्रगत जीवाने येऊन मदत करण्यासाठी वनस्पती व प्राणी वाट पाहू शकतात, पण माणसाला तशी प्रतीक्षा करण्याची गरज नाही. कारण मनावर स्वामित्व मिळवण्याचे सामर्थ्य त्याच्या ठाई आहे. आपले जीवन घडवायचे का बिघडवायचे याचे स्वातंत्र्य त्यालाच आहे. ऋषींनी हे सत्य फक्त उद्घोषितच केले नाही, तर त्याचबरोबर सुबुद्ध व व्यावहारिक पद्धतीही सांगितल्या.
ज्यायोगे आपल्यापैकी प्रत्येकजण आपण जेथे आहोत तेथे राहून स्वतःला बदलण्याचा पंचवार्षिक वा दशवार्षिक कार्यक्रम हाती घेऊ शकेल. प्रत्येकजण जर हिमालयात जाऊ लागला तर तेथील लोकसंख्या वाढू लागेल व त्याचबरोबर प्रदूषण. ऋषींचा उपदेश असा आहे की प्रत्येकजण जेथे आहे तेथेच राहून दैनंदिन जीवनात आवश्यक तो बदल घडवून आणू शकतो. या संदर्भात त्यांनी असा आग्रह धरला की व्यक्तीने आपल्या इंद्रियभोगाच्या सुखाच्या फोल आशा सोडून दिल्या पाहिजेत. जेव्हा ज्ञानेंद्रिये उपभोग्य वस्तूच्या संपर्कात येतात तेव्हा आनंदाचा अनुभव येतो हे ऋषींना माहीत होते व त्यांनी ते मान्यही केले होते. पण त्या अनुभवावर कोणाचे नियंत्रण आहे का, की व्यक्ती त्यात वाहत जाते? कोणीही व्यक्ती अचानकपणे त्यावर नियंत्रण करू शकत नाही किंवा त्यास नियमित करू शकत नाही. म्हणूनच स्वसुधारणेसाठी नीती, नियम, निर्बंध, अनुशासन घालून दिलेले आहेत. आधुनिक काळात याची गरज लोकांच्या लक्षात येत नाही. हा व्यक्तिस्वातंत्र्यावर घाला आहे असे समजून लोक त्याला थारा देत नाहीत. परंतु शाश्वत समाधानासाठी खोट्या आशा किंवा इंद्रियभोगातून सुखप्राप्ती मिळवणे याचा त्याग करून आत्मसंयमनाचा आग्रह ज्ञानी ऋषींनी धरला. मनातील तरंग. ऋषींनी ह्या आग्रही मतामागे ऋषींच्या या आग्रही मतामागे सखोल तर्क आहे. जेव्हा उपभोग्य वस्तूंशी संपर्क येत नाही तेव्हा विचार नसतात. गाढ निद्रेमध्ये वस्तूंचे ज्ञान नसते म्हणून विचारही नसतात. विचार करा, मन पूर्णपणे लुप्त झालेले असते, शांत असते, कार्य करण्यास अक्षम असते, निष्क्रिय असते. यालाच तर गाढ निद्रेची अवस्था सुषुप्ती म्हणतात. जेव्हा आपल्याला विषय वस्तूंची, त्यांच्या संज्ञांची जाणीव होते तेव्हा त्याला विचार असे म्हणतात. वस्तूंच्या अभावात काहीही विचार असू शकत नाहीत. चैतन्य अधिक वस्तू बरोबर विचार.
दुसऱ्या पद्धतीने पहा. जेव्हा ज्ञानेंद्रियांना वस्तूचे ज्ञान होते तेव्हा मनामध्ये त्या वस्तुवृत्तीने एक प्रकारची अशांतता निर्माण होते. ही वस्तुवृत्ती नित्य विद्यमान सर्वव्यापी चैतन्य आत्मतत्त्वात प्रकाशित होते. आणि आपण म्हणतो, माझ्या मनात विचार आला, मी सुखी आहे, मी दुःखी आहे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. चांगले विचार असोत वा वाईट विचार, प्रत्येक विचार हा शांतताभंगच असतो. मनामधील तरंग असतो. माझ्या मनातील तरंगाची मला जाणीव झाल्यावर विचार म्हणून तो संपुष्टात येतो, हे जाणून घेणे रोचक आहे. वैराग्यरूपी संरक्षक. पुढे निर्माण होणारे विचार, विषयवृत्ती जर कमी झाले तर मन सापेक्षतेने शांत होते आणि अशा शांत मनाला मनाच्या अतीत असलेल्याचे ज्ञान होते. सतत घोंगावणाऱ्या विचारांच्या धबधब्याने ग्रस्त असलेले मनच ज्ञानाच्या स्पष्टतेत व्यत्यय आणते. गाडीच्या पुढच्या काचेवरील पाणी पुसण्याचे काटे, वायपर्स जर कार्य करण्यास अक्षम असतील तर मुसळधार पावसात वाहन चालवणाऱ्या चालकास पुढचे लाईट्स कितीही प्रकाशमान असले तरी रस्ता स्पष्ट दिसणार नाही. मनाला स्वच्छ ठेवणारा काटा म्हणजे वैराग्य. आपल्या सभोवार जितके विषय वस्तूंचे आधिक्य तितक्या जलदीने काट्याचे काम व्हायला पाहिजे. वैराग्यमेव अभयम. वैराग्यच निर्भयता प्रदान करते. वैराग्यच जीवनातील एकमेव रक्षक आहे. पण लोक मात्र नेमके त्या विरुद्ध गोष्टींनाच जवळ करत असतात. राग, लोभ, कामना, तीव्र भावना. जीवनातील ध्येये गाठण्याच्या उन्मादात लोक विवेक न ठेवता कामनांच्या मागे धावतात आणि त्या श्रमांमुळे दमून जातात. एक क्षणभर थांबून विचार तरी करा, मी कशासाठी इतके परिश्रम करीत आहे? या मूढ धकाधकीने मला जीवनात जे मिळवायचे आहे ते मिळेल का? शांती, समाधान, आनंद.
तुमच्या विचारपद्धतीला वेदांत वळण लावतो, तुम्हाला अधिक चांगली व्यक्ती, अधिक सुखी व्यक्ती बनवतो आणि तेव्हा तुम्ही नक्कीच एकमेकांना नूतन वर्षाभिनंदन या शुभेच्छा देऊ शकता. वर्ष नूतन नाही, नूतन केले आहे ते तुम्ही स्वतःला, म्हणून तुम्ही आनंदी आहात. ठीक आहे, सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा. मानवी मनात अंतिम क्षणापर्यंत राहणारी असते ती आशा, आणि तशी ती माझ्याही मनात आहे. मला आशा आहे की तुमच्यापैकी प्रत्येकाने हा संदेश समजून घेतला आहे व त्यानुसार तुम्ही आचरण कराल. नववर्ष शुभेच्छा. हरिओम.